डॉ मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये आजच्या दिवस पावसाचं वातावरण राहील. डब्ल्यू डी पूर्वेकडे सरकतोय आणि त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कमी होण्याची शक्यता आहे. साधारणपणे मोठी उघडीप आता मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे साधारण आज कुठे पाऊस असेल या संदर्भातला हा अंदाज आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डी आता बऱ्यापैकी पूर्वेला सरकण्याच्या तयारीमध्ये आहे. बंगालच्या उपसागरातील सिस्टम देखील बऱ्यापैकी दूर आहे. त्यामुळे सध्या लगेचच महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होणार नाही, परंतु आज थोडं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे. जसा बंगालच्या उपसागरातील कमी दाब हा दक्षिण भारताकडे सरकेल तसं पुन्हा थोडं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात व्हायला सुरुवात होईल, परंतु आज केवळ महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहील. उद्यापासून बऱ्यापैकी उघडीप निर्माण होण्याची शक्यता आहे. आज दुपारनंतर पावसाची उघडीप सुरू होते आणि ही खूप दीर्घकाळ म्हणजे मोठी उघडीप आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीचं नियोजन करणं सोपं जाईल. यावर्षीचा अवकाळी पाऊस फेब्रुवारीमधला तसा सर्वच भागात पडलेला नाही, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांचं नुकसान त्यामुळे टळलेलं आहे. हरभरा, गहू, ज्वारी बऱ्याच ठिकाणी काढणीसाठी येते आहे आणि त्यामुळे या पिकांना वाचवण्याची मोठी संधी आता शेतकऱ्यांना निर्माण होणार आहे. मध्ये मध्ये थोडंफार ढगाळ वातावरण किंवा पावसाची परिस्थिती निर्माण झाली तर आपण त्याविषयीचा अंदाज दररोजच्या अंदाजाच्या व्हिडिओमध्ये समाविष्ट करणारच आहोत. बघतो की साधारण उद्या हे संपूर्ण वातावरण पूर्वेला सरकून जाईल. त्यानंतर जवळपास या मॉडेलनुसार बारा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही. स्कायमेटने देखील डब्ल्यू डीचा प्रभाव कमी होण्याची शक्यता वर्तवली आहे. साधारण उद्या हा डब्ल्यू डीचा प्रभाव कमी होईल. दरम्यानच्या काळात थोडे हलके डब्ल्यू डी आले तरी देखील महाराष्ट्रात त्याचा परिणाम होणार नाही. स्कायमेटच्या अंदाजानुसार जवळपास सोळा सतरा तारखेपर्यंत पुढे आता पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता नाही. आज थोडं वातावरण महाराष्ट्रात ढगाळ स्वरूपात राहील. विरळ स्वरूपात एका दुसऱ्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. उद्या चार तारखेला मात्र हे पावसाळी वातावरण राहणार नाही. मोठी उघडीप यामुळे निर्माण होणार आहे. पण सहा तारखेला ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार पुन्हा नवीन डब्ल्यू डी उत्तर भारतात येण्याची संकेत मिळत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक ढग अधूनमधून निर्माण होऊ शकतात, परंतु त्याचा फार प्रभाव असणार नाही. जवळपास बारा तारखेपर्यंत आपण बघतो की हा डब्ल्यू डी उत्तर भारतात पुन्हा प्रवेशणार आहे. म्हणजे उत्तर भारतात एकापाठी एक डब्ल्यू डी येण्याचं सातत्य पुन्हा कायम राहणार आहे. साधारण तेरा तारखेच्या दरम्यान उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाब असं वातावरण राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. उत्तर भारतातला डब्ल्यू डी कमजोर होणार आहे. दक्षिण भारतात केरळ आणि तामिळनाडूमध्ये कमी दाबामुळे पावसाची परिस्थिती निर्माण होईल असा जे एफ एस मॉडेलचा अंदाज आहे. या सर्व पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात पहिल्यांदा जे एफ एस मॉडेलने या मॉडेलच्या माध्यमातून महाराष्ट्रात पुन्हा ढगाळ परिस्थिती साधारण पंधरा तारखेला निर्माण होईल असा अंदाज दिला आहे. पुन्हा पावसाचे संकेत महाराष्ट्रामध्ये सोळा तारखेला आहेत. आपण बघतो सतरा तारखेलाही महाराष्ट्रात पावसाचे संकेत हे विशेष म्हणजे बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रातून तयार होणाऱ्या कमी दाबामुळे निर्माण होत आहेत. अठरा तारखेलाही याचा प्रभाव महाराष्ट्रात राहणार आहे. सर्वांच्या मनामध्ये एक प्रश्न येईल, यावेळेस गारपीट होईल का? तर सध्या डब्ल्यू डीचा आणि कमी दाबाचा एकत्रित प्रभाव असल्यामुळे गारपिटीची शक्यता असणार आहे. त्यामुळे साधारण आपण बघतो की पंधरा ते सतराच्या दरम्यान पुन्हा महाराष्ट्रात पावसाचे संकेत आहेत. भारतात आज थोडं या मॉडेलनुसार पावसाचं वातावरण दाखवण्यात आलं आहे. उद्या मात्र हे वातावरण कमजोर होणार आहे. आपण जवळपास पंधरा तारखेपर्यंत हे वातावरण कमी राहणारे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक कमी दाब निर्माण होण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी तर दक्षिण भारतात कमी दाब अशी परिस्थिती आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील वातावरण पुन्हा बदलायला सुरुवात होईल असा अंदाज आहे.